या आंदोलनामध्ये आम्ही तिथं जाऊन सहभागी झालो नाही आहेत, पण आम्ही इथं जेवढं आमच्याच्यानं करणं होईल शेतकऱ्यासाठी तेवढी आम्ही कोशिश करू. तर कारण की पावसामुळं तर पूर्ण धान्य धान्याची राखरांगोळी झालेली आहे. आणि तसंच सरकाराला आम्ही काही मागितलं नव्हतं की आधी आमची कर्जमाफी करून द्या म्हणून. त्यांनी सांगितलं होतं की कर्जमाफी करून दिली जाईल. ज्यावेळेस मतदान झालं त्यावेळेस आतापर्यंत त्यांनी कर्जमाफी का केली नाहीये? त्याच्यावर बच्चू कडूंनी सवाल विचारित आहेत की तुम्ही सांगितलं होतं की तीन वेळेस, एकदा सोडून तीन वेळेस म्हणले होते देवाभाऊ आणि शिंदे भाऊ की शेतकऱ्याचा कर्जमाफी होईल आणि सात बारा कोरा कोरा कोरा. मग कधी करणार आहेत हे कोरा? जसं आम्ही बच्चू भाऊ जसं म्हणतील तसं आम्ही करू. आता आज मुंबईमध्ये त्यांची बैठक आहे. जर त्या बैठकीमध्ये सरकारनं सकारात्मक जर निर्णय नाही घेतला तर आम्ही जे बच्चू कडू जे म्हणताल ते आम्ही करताल. रस्ता रोको म्हणते रस्ता रोको करताल. रेल्वे रेल्वे बंद करायची म्हणलं तर आम्ही रेल्वे सुद्धा बंद करू शकतो. फक्त आम्हाला सातबारा कोरा आणि शेतकऱ्याची कर्जमाफी पाहिजे आणि शेतकऱ्याच्या भा, भा शेतकऱ्याच्या धान्याला एकदम योग्य ते भाव पाहिजे.
येथे सुरू असलेल्या बच्चूभाऊ कडू यांच्या महाएल्गार आंदोलनामध्ये सरकारनं कोणतीच दखल घेतलेली नाही. शेतकरी हे उघड्यावर त्या ठिकाणी बसत आहेत, त्यांच्या खाण्यापिण्याची सुद्धा कोणतीच सुविधा नाही. शेतकरी राजा इतका त्रस्त झालेला आहे, शासन तरी सुद्धा त्याची दखल घेत नाही. दिव्यांग सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहेत. आज होणाऱ्या बच्चूभाऊ कडू यांच्या व अन्य जे शेतकरी नेते आहेत त्यांच्यासोबतची जी जी बैठक मुख्यमंत्र्यांसोबत जी लावलेली आहे त्या बैठकीला सरकारनं सकारात्मक प्रतिसाद जर नाही दिला तर परभणी जिल्हा व तसेच महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीने मी या ठिकाणी आश्वासन करतो की जे काही आंदोलन होईल, प्रहारच्या माध्यमातून होईल, शेतकरी संघटनेच्या माध्यमातून होईल, त्याचा सर्वस्वी जबाबदार हे राज्य शासन राहील, याची सरकारनं दक्षता घ्यायची.